चला आता निघतो, पाऊस पडायला लागलाय. <laughs> धावत धावत जीव गेला तरी पण तुमच्यासाठी काही पण. कोणाला माहिती आहे का तू आपण दोघं आवाज सोबत आलो इथं?
नाही.
नाही उमर
काम चालू
काम चालू आहे इथं. Hi guys, welcome to my new blog. आता मी खूप दिवसांनी ब्लॉग करतोय. चालू आहे खाली भाईसोबत, भाईचा फोटोशूट करायचे, 2-3 Reels काढू त्याच्याच माझ्या नको. एक ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टरला जाऊ द्या. चल इकडे. चला तयारी बिरी करून चाललोय मी, चड्डीवर चाललोय. तो भाई फुल रेडीमध्ये असतो, दरवेळेस रेडीमध्ये असतो हो. त्या शाणी मारतो खरी, काय माहिती. या वाटच लागली, दिसतंय भारी पण. इथं आमच्या भायाकाची या काय याला काय बोलतो तुला, बेडा आहे तबेला म्हणून यांचा असतो,
बेडा तबेला तबेला कसला असतो बेड्या गड्डे
घोड्यांचा असतो तबेला. रा विचार
बेडा
असू दे, ब्रँडेड बेड आहे विथ AC.
नाही
चला हे आमची शेताखालची, आणि आमचा देव आहे वाघोबा.
काय
मी रोज पडतो बाया.
जवळ जाऊन मी पण पडतो आता.
आणि आता हा सीन बघा. आणि काल मी सीन काढायला जाम भारी दिसत होता. भटपटा गेलो ना तेव्हा फोटो काढलेला ना, स्टोरीला ठेवलं बघ ना. याची बाई वाढ मी 4 महिन्यापासून बघत होतो, पावसाळ्याची वाढ. आता आम्ही लवकर जांभा डॅमला जाऊया, जाणार आहेत. किती भरलं पाणी?
अजून महिना लागेल भाई.
अरे देवा,
का रे भाई, पाऊस पडत नाही ना कंटिन्यू.
हां ते आहेच, तिकडे पडला पाहिजे मूस. जांभा डॅमला चल ना एक दिवस नेऊन मला घेऊन.
कधी जाऊ?
आता चल ना, आता नको, आज जिमला जायचे मला. तुला नाही घेऊन जाणार.
तिकडे विहिरी विहिरीकडे तिकडे जाऊ.
विहीर कुठे?
तिकडे
चला मग आम्ही विहिरीकडे चाललो. फर्स्ट टाइम बघतोय मी, याला माहीत राहिला कुठे पण नेऊ टाकू नका. अरे एकुलता आहे की मी टाकशी विहिरीत विहिरीत
मी पण एक एकच आहे.
मला टाकशी नाही विहिरीमध्ये, इथनं माझं काही घातला पण नाही मी सोना बिना किंवा चोरशी विरशील.
तारा आलं काहीच नाही त्याकडे.
हो ना, काहीच नाही.
कापून घेतो.
चप्पल चोर जाऊ दे. <laughs> त्या हातून नवीन घेतले, बोलू पण शकत नाही
नको आता मी घेतले चप्पल. एक दिवस वापरले मी तिला. गरज आहे माझी.
मी. भाई वा हे करत होतो, काय शोधत होतो, पूर्ण घर शोधला, बोललो कुठे गेली चप्पल, कुठे गेली चप्पल.
रात्री नेलती मी दुकानात गेलो, रात्री घेऊन गेलो.
हा मग शोधतो होतो, नंतर मग तुला बघायला आलो ह्या जिमसाठी, तेव्हा बोललो ही चप्पल इथं.
हा मग घेऊन गेलास काय लगेच?
मग लगेच ताबडतोब आला घालून जात होता मला कुठेतरी जिमला जात होता घालून.
चाला घेस चाला घेस.
ही चप्पल आखी वाले झालते या दोन्ही ना.
हा.
मग बोललो जाऊ दे.
वा, तिकडं भर टाकायला घेतले. आता लवकरच काम चालू होईल. म्हणजे इथलं काम नाही चालू होणार, तिकडचा पुढच्या वर्षी होईल वाटतंय, 4 महिन्यानंतर. लवकर होऊ दे. कुठं तुझी विहीर आहे रे? नक्की आहे ना विहीर?
मोठी रे भाई.
गंडवशील आमच्या माझ्या सबस्क्रायबर मला.
नाही रे भाई,
गंडो बिंडो नको, आधी सांगतो, मारते तुला ते. कमेंटमध्ये टाका, काय टाका, काय सांगा टाकू.
मला काय आवडलं नाही.
जमलं तर या भेटा,
फोटो काढा.
फोटो बिटो काढा पॅडीसोबत, सॉरी आजूसोबत, या पॅडी बिडी सोबत.
मार हो.
पॅडी बिडी नाही बोलू वाटत रे याला, हात दुखायला लागला माझा बाबा.
अरे
काय तरी तुझं म्हणणं, दोन शब्द बोल रे. तिच्यासोबत कसं बोलतो सगळं हिच्यासोबत पण बोल. अरे बोल रे.
अरे कॅमेरा तिकडे घे गप.
हो अरे होणार, त्या चॅनलची मला व्हिडिओ बनावं लागेल ना.
कसली?
त्या चॅनलची मला ऑडिओ चांगला करायला इथं मस्त जागा आहे
मला वाटलं त्याच घरात झालं काय.
नाही. त्यानंतर करायला लागला जाम दिवस, खूप दिवस ब्लॉग नाही आलं, मोबाईल एक ब्लॉग टाकू, नाही तर एकदम शांतता आहे.
सगळं
मग ते दुसऱ्या चॅनलचा ऑडिओ बनवतो, याचा टेन्शन नाही. दुसऱ्या चॅनल आहे माझा, हाईड आहे,
नुसता पैसा.
पण कालच स्टार्ट केला आहे, कालच पहिली व्हिडिओ टाकले. जरा चॅनलला नाव नाही सांगणार, बघू. स्वतः सध्या स्टार्टिंगपासून 100 तरी सबस्क्रायबरपर्यंत चॅनलचं नाव नाही सांगणार मी. नको 1000, नको 100 बद्दल.
बरोबर काय
100 बद्दल. सध्या एकच सबस्क्रायबर आहे, काल खोललं आहे, तो पण माझ्या मित्रांनीच, साईडच्या पोरांनीच केलं आहे. त्या दिल्याला thank you, त्यासाठी कमेंट करा, धन्यवाद. ना ना काय काय नाही, जाऊ दे. हे बा इथं आलं आहे, फर्स्ट टाईम आलो इथं. आमचं गाव आईला वीर आहे ना रे,
जाता येईल का आपल्याला? झालं.
वीर तर भेटली पण शेतातून जायला लागल.
हे जावं काय असं शेताचं नो.
आईला पब्लिकला सांगितलं घरी जाणं जाणं तुमच्यासाठी पण काही पण, जीव गेला तरी पण तुमच्यासाठी काही पण.
बस तर.
तर आज मला जिमला जायचे बस. हे बॉडी झाली थोडी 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 बॉडी झाली कालची.
हा
काल ॲप्स मारल्या, बायसेप्ट मारलं,
ऍपच मारतोस तुला दिवस.
रोज ॲप्स मारतोय.
मला मार.
लवकर तुम्हाला दाखवील ॲप्स. झालं पाहिजे तुझी. अरे खायला लागते का जास्त
हा
ॲप्स मारलं, खायला बिल लागते का रे?
मग
<laughs> तिकडं जिममध्ये ॲप्स दिसतात ना, घरी आल्यावर पॉट दिसतो.
नाही मग
पाऊस पडत आमची वाट लागणार आहे. वीर अरे इकडचं ना भाऊ.
पाऊस पडला बरं बाय भाऊ. ओके.
मोबाईल भिजायचा एकुलता एक मोबाईल आहे माझ्याकडं. नाटकावर राहतो मी. नाही, फर्स्ट टाइम व्हिडिओ ह्या बघतो, सॉरी वीर बघतोय.
म्हणून माझ्या पोरींची पण बोलत जा.
पोरींशी बोलतच नाही बाई. मग तुझ्या हरका नाही ना सवय.
बाबा आई एक नंबर बेडू बघ.
आई ग, हो तो बेडू बघा. अरे तो पाचमध्ये गेला का दुसरा पण एक आहे.
तू आहे
साप बीप नाही कर.
बापा खतरनाक मजा येईल भावाला.
माझ्या आवड होईल. तू उडी बिडी नको मारू.
जेव्हा पाणी कमी होतं आम्ही उडी मारली.
कोणाला माहिती आहे का तू आपण दोघं आवाज सोबत आलो इथं?
नाही
नाही उमर <laughs> व्हिडिओ आहे ना रे, ब्लॉग टाकायला लागणार नाही मग, टाकायला लागेल मग. काय काय तो विषय टायटल सांग ना. अजयने उडी मारून त्याचा नको, काय पण नाही, सॉरी सॉरी, मी गुरु समर्थ, काय पण नाही शब्द वापरायचा. मस्त व्हिडिओ आहे, विहीर आहे. यावा काय रोज तिथं पोरा. हे बघा, मी फर्स्ट टाईम आलो आहे. आमच्या खालीच आहे घराच्या त्या साईडला. मी दुसरीकडं दुसऱ्या गावी फिरतो जाम, पण गाव आमचं गावच मी बघणं सोडून दिलता. केवढं भारी गाव आहे आमचा. सगळं या या, उडी मारा, पावा. मला इथं पावता येत नाही म्हणून मी पावत नाही. मला होतं नदीत आणि कॅनलमध्ये पावता येत आहे.
काय रेस तू?
हां भाई, हाय रे आहे. अरे याच्यात पाय पूर्ण पुरत नाही माझं, पाय पुरत तर माझं बडबड होत असा.
होय, जेव्हा पाणी कमी होतं ना तेव्हा आम्ही उडी टाकलतो परतून.
हां
आता टाकले मजा येईल ना रे.
पाहिलं हो ना, पोरा पोरा या ना तुम्ही,
वारा वारा गोळा करायला लागतील.
मजा आहे भाई. 7 मिनिटाची कंटिन्यू व्हिडिओ बनवले, 7 मिनिटाची कंटिन्यू व्हिडिओ. टेन्शन येतं एडिटिंगचा डायरेक्ट. ऐ करा ना तुला ब्लॉगिंग माझ्यासाठी जाम हे आहे, म्हणजे टेन्शन नाही. व्हिडिओ करायची 2 मिनटं हे करायचा, एडिटिंग करायचा तासभर तरी, तासभर अर्धा तास आणि टाकायची. पण त्या चॅनलला बेकार
लय
शॉक लागतो तो सांगते ते सध्या काही. त्या चॅनलला जाम बेकार, 2-3 नाही 7-8 तास लागतो एडिटिंगला कंटिन्यू.
होणार. चलता पे मॅडम.
याला व्हायला पावता येत आहे. करू का एडिटच लगेच एंड? चला आता भेटू थोड्या उशिरात जाताना घरी. Bye bye. ये.
चला आता निघतो, पाऊस पडायला लागलाय. <laughs> धावत धावत. तर काय नाही, मोबाईल वॉटरप्रूफ आहे पण रिक्स नको. यामध्ये दिसतो का पाऊस? हा नाही दिसत वाटतंय. <laughs> भाई जामदूर झाला.
घातली आहे.
एक काम कर, चल बायकांचं इथं तिथं थांबू, ह्याच्यात तुझ्या तबेला थांबू, बेड्यात नाही. ये बी ठीक आहे. हाय ग. 1 2 3. इथं पण पाऊस नाही पडणार. हा थांब, इथं आता वाटतंय.
रील बनवायची मला एक.
रील घ्यायला नाही. हा लवकर त्यांच्या रील पण चॅनलला अपलोड होतील आपल्या फोटोज बिटोज थोडं Reels, कारण की माझा काढत नाही, मी त्याचा काढतो.
हा.
हे का हात दुखला रे. चला आता भेटू एक पुढे गेल्यावर. <laughs> काम चालू आहे इथं.
काम चालू डॅडीने कॉन्ट्रॅक्ट घेतला.
<laughs> याच्या सांगण्यावरून मी सांगतो, या करतो. यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय असं ऐकायला भेटलं मला. घेतला नाही पण ठीक आहे, चल जाऊ दे, घेतलाय. तर आता आलं नेक्स्ट टाइम याला भाईला घेऊन जातो. हा खूप रडतोय, रडत नाही म्हणजे दुःख झालंय त्याला. नेक्स्ट टाइम याला घेऊन जाऊ. तर चला हा ब्लॉग स्टॉप करतो.
लेको.
आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा ना शेअरसुद्धा करा. Bye bye. So आता आलोय घरी, तर हा ब्लॉग इथे स्टॉप करतोय.
ओय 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 ए मामा.
Bye bye.